हॅलो, मी निरंजन परांडकर. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की यावर्षी Firodia Karandak या स्पर्धेचं 50वं वर्ष आहे. सो या 50 वर्षामध्ये आपल्याला माहिती आहे की अनेक रत्न या स्पर्धेतनं बाहेर पडली आणि ती फक्त कलाक्षेत्रातच नाही तर इतर अनेक क्षेत्रांमध्ये जाऊन त्यांनी यश संपादन केलेलं आहे. त्यांनी या देशाचं नावसुद्धा खूप वरच्या स्तरावरती नेलेलं आहे. आणि आज आपण अशाच एका महान व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. भारताचे नेव्हीमधले rear admiral Shri Ashish Kulkarni sir. नमस्ते सर. सर, एकतर आमचं खूप मोठं भाग्य आहे की आम्ही आज तुमची भेट घेऊ शकलो आहोत.
नको, असं नको म्हणू, आपल्या दोघांचं भाग्य आहे.
<laughs>
योग असतो तो.
हो, आणि ही खूप चांगली गोष्ट आहे की Firodia Karandakaच्या त्या समान समान दुव्याने आपण एकमेकांना भेटत आहोत. तर आम्हाला तुमच्याकडनं खूप गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत.
नक्कीच.
तर आपण सुरुवात इकडनं करूयात की आपलं महाविद्यालय कुठलं होतं, तुम्ही कधी पार्टिसिपेट केलं, तुम्ही फिरोदियामध्ये कुठले डिपार्टमेंट सांभाळत होतात, त्याच्याबद्दल आम्हाला आधी सांगाल.
मी 1983मध्ये फर्ग्युसन कॉलेजमधनं कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, म्हणजे आता college of engineering Pune technological university झाली.
करेक्ट.
त्यावेळेला कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे हे एकमेव कॉलेज होतं जे गव्हर्नमेंट कॉलेज होतं आणि त्यामध्ये मला ॲडमिशन मिळाली मेकॅनिकल डिपार्टमेंटमध्ये. त्याच्या अगोदर मी शाळेमध्ये वगैरे एखादं छोटं मोठं काम केलं असेल नाटकात, पण मध्ये ते काही विशेष नव्हतं. 11वी 12वी तर जमलंच नाही, कारण परीक्षेचा अभ्यास त्यातच आम्ही डुबून गेलो. क्रिकेट मात्र मी जरूर खेळायचो.
हो.
आणि त्याच्यानंतर मग COEPला आल्यानंतर क्रिकेट चालू झालं, रोईंग चालू झालं आणि असं करत करत वर्ष अखेर आली पहिल्या वर्षाची. आणि कोणीतरी सांगितलं, अरे ऑडिटोरियमला एक Firodia Karandakaची अंतिम स्पर्धेची विजेती टीम, आपली COEPची टीम आज एक मेटलर्जी डेला एक प्रयोग सादर करणार आहे, त्याचं नाव आहे वीकेंड, तर जरूर बघायला ये. म्हणून आम्ही रोईंग वगैरे केलं, सगळं संपवलं बोट क्लबवरचं आणि बघायला गेलो. तर वीकेंड हा शो पहिला अवॉर्ड घेतलेला COEPचा. त्यामध्ये आमचे दिग्गज होते सगळे, विजय कोपरकर, संजीव जोशी, नंतर आपले रामदास पळसुले तबलापटू, नंतर कलाकार स्टेजवरती अजय काळे, उल्का जोशी, या सगळ्यांना बघितल्यानंतर आम्ही भारावून गेलो.
हो.
अरे म्हटलं, आपल्या कॉलेजामध्ये एवढे महान लोक आहेत, आपल्याला यांची कधी पातळी गाठता येईल का? Can I ever reach the stage of Firodia in COEP? हा प्रश्न घेऊन मी घरी गेलो. असा बराच वेळ मी सायकल मारत मारत विचार करत होतो की खरंच आपल्याला जमेल काय. आणि मग मी रात्री तो विचार घेऊन झोपलो. त्याच्यानंतर ते वर्ष गेलं, सेकंड इयर चालू झालं. मग आमच्या सगळ्या लोकांनी ठरवलं की आता नाटकात घुसायचं.
घुसायचं.
मग आला फेब्रुवारी महिना सेकंड इयरचा. मग तेव्हा आम्हाला नाही मिळालं, कारण आमच्याकडे इतक्या वरच्या दर्जाची लोकं होती ना की आम्हाला ज्युनियर्सला वाव मिळायला थोडा वेळ लागला. पण त्या वर्षी आम्ही नाटकामध्ये, गॅदरिंगमध्ये खूप चांगली नाटक केली, एकांकिका केल्या. आणि मग या लोकांना कळलं, सिनियर्सला, की अरे इथं पण टॅलेंट आहे.
आहे.
आणि विथ ऑन that basis मग आम्ही तिसऱ्या वर्षापासून घोडदौड चालू केली.
आम्ही हे कायम बघतच आलेलो आहोत की 50 वर्षाच्या या कालखंडामध्ये COEP कायम डॉमिनेटिंग राहिलंच आहे किंवा एकूणातच इंजिनिअरिंग कॉलेजेस पण तशी राहिलेलीच आहेत. मला म्हणायचं हे आहे की तुम्ही म्हणता 83पासून तुम्ही COEPमध्ये होतात, त्याच्यानंतर तुम्ही पार्टिसिपेट करायला लागलात. सो तेव्हाचं फिरोदिया कसं होतं किंवा तुमचा अनुभव नक्की फिरोदियामधला कसा होता, किंवा तुम्ही अभिनय करत होतात, त्या व्यतिरिक्त अजूनही काही करत होतात, आणि तुम्हाला मुळात फिरोदिया या संकल्पनेबद्दल काय वाटतं?
Very nice question. Actually Firodia ही एक विविध गुणदर्शन स्पर्धा म्हणून सूर्यकांत सरांनी इंट्रोड्यूस केली 74मध्ये, if I am correct. आणि तेव्हा नरेशन सॉंग्स, नरेशन सॉन्ग म्हणजे it was like an orchestra. पण समवेअर इन 78, 79 याला सगळ्याला एक संहिता द्यायची पद्धत COEPने चालू केली. आणि या संहितेला एक प्रबळ थीम दिली, ती म्हणजे आमच्या वेळचे लेखक दिग्दर्शक श्री जयंत कुलकर्णी यांनी. जयंत कुलकर्णी माझे क्लासमेट, माझे नुमवीचे विद्यार्थी, दहावीच्या बोर्डातले टॉपर आणि मराठीमध्ये कमालीचा दर्जा, म्हणजे मराठी त्यांची भाषा, संस्कृतचा पगडा, घरचे संस्कार, नुमवीचे संस्कार, यामुळे त्यांची मराठी एका वेगळ्या स्तराला होती. त्यामुळे त्यांची स्क्रिप्ट्स आणि ती संहिता, एक थीम बेस फिरोदिया सुरू झाला तो तेव्हापासून. आणि त्यातनं आता म्हणजे पहिलं ऑर्केस्ट्रा टाईप होतं, नंतर थीम बेस आलं आणि मग पुढे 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 ते टेक्नॉलॉजिकली परफेक्ट होत गेलं. म्हणजे 83 to 87मध्ये मी हे ट्रान्झिशन बघितलं की त्यात काय काय गोष्टी इंट्रोड्यूस झाल्या त्या मी सांगेन सबसिक्वेंटली तुम्हाला, पण I have seen this transition.
Okay. पण म्हणजे आधी तुम्ही म्हणालात की ते एक ऑर्केस्ट्रा टाईप होतं की एक नरेटर येऊन सांगणार की आता आपल्यासमोर हे सादर होईल. सो COEPनी खरं तर या स्पर्धेला एक रूप दिलं असं आपण म्हणू शकतो का?
नक्कीच, नक्कीच. नक्कीच. म्हणजे आता एक छोटंसं उदाहरण देतो की जयंत कुलकर्णींनी 1987च्या हरवलेल्या पुराणमध्ये आम्हाला डायरेक्टिव्ह दिला की मला मल्लखांब पाहिजे ऑन बोर्ड. आणि आमच्या त्यावेळेचा छत्रपती अवॉर्ड विनर बिंदुसार खनाडे याला तो घेऊन आला आणि त्याला तो म्हणला की आता तू स्टेजवरती मल्लखांब करायचं आहेस, गाण्यावरती तू मल्लखांब करणार आहेस. आता मी म्हणलं, आम्हाला वाटलं की जयंत कुलकर्णी वेड लागले की काय, पण that is how COEP was, की you name the task and it will be performed. परीक्षा कधी सांगा, रिझल्ट दिले जातील. आणि that is how दोरावरचा मलखांब, लटकता मलखांब आणि ॲक्च्युअल मलखांब हे भरतनाट्य मंदिरच्या स्टेजवरती आम्ही रोवले आणि 20 मिनिटात रोवले आणि 20 मिनिटात काढले. कळलं का? म्हणजे कुठेही डिस्क्वालिफिकेशनला चान्सच दिला नाही कोणालाच.
वाव नाही.
तर ही म्हणजे ही एक प्रोसेस होती, ते करायला खूप मजा आली. आणि ही सायमल्टेनियसली लाईट, साऊंड, डान्स ह्याच्यात परफेक्शन जे होत गेलं ना, ते आम्ही बघितलं. आणि आमच्या वेळेला फक्त एकच COEP होतं, नंतर MIT आलं, भारती आलं, भारती विद्यापीठ आलं. पण नंतर म्हणजे बाय the time माझा मुलगा COEPला जॉईन झाला तोपर्यंत खूप इंजिनिअरिंग कॉलेजेस आली आणि ते सगळेच जण यात खूपच छान आहेत.
हो.
Okay, so that is what my opinion is about the transition in Firodia.
महत्त्वाची गोष्ट अशी विचारायची आहे सर, की नंतर तुम्ही ठरवलं की आपण नेव्हीमध्ये जायचं. सो म्हणजे साधारण इंजिनियर हा विचार कदाचित करणार नाही, पण त्यासाठी एक वेगळं टेम्परामेंट लागतं.
Yeah.
मला म्हणायचं असं आहे की अशी कुठली गोष्ट होती की जी या क्षेत्राकडे आपण जाऊयात असं त्याने तुम्हाला मोटिवेट केलं, आणि ह्याच्या मागे कुठे Firodia Karandak कारणीभूत आहे का, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या?
Okay, I will tell you. See, 1984मध्ये एक मूवी रिलीज झाली होती, तिचं नाव होतं विजेता.
हो.
विजेता मूवीचे डायरेक्टर होते शशी कपूर आणि त्यांचा मुलगा कुणाल कपूर त्यामध्ये कॅडेट होता, एअरफोर्स कॅडेट.
शशी कपूर.
आणि त्यानंतर तो एअरफोर्समध्ये जॉईन होतो आणि त्याचं ट्रान्झिशन कसं होतं ही मूवी आम्ही भानुविलास थिएटरला जाऊन बघितली सेकंड इयरला असताना, समवेअर फिरोदियाची प्रॅक्टिस, पुरुषोत्तमची प्रॅक्टिस चालू असताना ती मूवी बघितली. ती मूवी बघून इतके भारावून गेलो आणि जेव्हा कळलं की ही मूवी आपल्या NDAमध्ये, नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासल्याला शूट झाली आहे, आम्ही सगळ्यांनी आमच्या बाईक्स काढल्या आणि सुदान ब्लॉक, NDAमध्ये तेव्हा आम्ही कोणी जाऊ शकायचो, तिथं गेलो, सुदान ब्लॉककडे बघितलं, तो भव्य ब्लॉक बघितला आणि डिसाईड केलं की आता आपण इंडियन नेव्हीमध्ये जॉईन करायचं.
हं, हं. बरोबर.
म्हणजे हा इतका रॅन्डम डिसिजन होता.
बरं.
आणि as luck would have it, within one month INS शिवाजीचे commanding officer, then Commodore, late Commodore Iswadkar हे आपल्या COEPमध्ये आले इंटरव्ह्यूज घेण्यासाठी. त्यावेळेला इंडियन नेव्हीमध्ये कॅडेट्सची खूप गरज होती, चांगल्या इंजिनियर्सची खूप गरज होती. तेव्हा फक्त 5 IITs होत्या आणि 5 selected engineering colleges like VJTI, VRC Nagpur, COEP, यातनं त्यांनी साधारण 100 लोकांना सिलेक्ट केलं आम्हाला.
सिलेक्ट केलं.
तर that is how I join Indian Navy. आता यात फिरोदियाचा तोपर्यंत पगडा नव्हता, पण एखादा रॅन्डम डिसिजन घ्यायचा आणि तो राबवायचा हे कदाचित नेचरच असेल.
नव्हता. हं.
त्यामुळे तो मला पुढे पुढे फिरोदियात, इंडियन नेव्हीत खूप कामाला आला.
Okay.
What you call as sixth sense, no, it works for me.
हं.
Okay.
आणि मग फिरोदियाकडे तुम्ही किंवा तुमची पर्सनॅलिटी घडण्यामध्ये किती त्याचा सहभाग आहे असं मानता किंवा?
खूप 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 खूप. मी आता instead of talking only about Firodia, मी पुरुषोत्तम आणि फिरोदियाशी निकड घालतो.
बरोबर.
कशी तर मी कॉलेजात असताना पुरुषोत्तममध्ये COEPला भरघोस यश कधीही मिळालं नाही.
म्हणजे पराभव पचवायची ताकद मला पुरुषोत्तमनी दिली आणि प्रचंड यश जेव्हा मिळतं तेव्हा पण शांत जमिनीवरच राहायचं, याची शिकवण मला फिरोदियाने दिली.
शांत राहायचं. क्या बात!
म्हणजे टीम वर्क, पडेल ते काम करायचं किंवा एकमेकांना स्टेजवरती सांभाळून घ्यायचं.
हं.
जर का हे तुला शिकलं ना, तू जर का स्टेजवरती तू माझा को ॲक्टर आहे आणि एकमेकांना सांभाळून घेतो, तर आपण आयुष्यात कोणालाही सांभाळून घेऊ शकतो.
हो, हो. Correct.
So that is what not only in navy, नेव्हीमध्ये तर टीमवर्क, डिसिप्लिन. 9:30ला म्हणजे 9:30ला प्रॅक्टिसला सगळ्यांनी आलंच पाहिजे. 12:30ला म्हणजे 12:30ला प्रॅक्टिस संपली पाहिजे. पण जर का वेळ पडली तर रात्रोन जागायचं. म्हणजे आता सबमरीनवरती मी जेव्हा काम करतो तेव्हा कधी कधी मी 3-3 दिवस झोपलेलं नाही आहे.
बरोबर.
तर याची बैठक फिरोदियात घडली. किंवा स्टेज कॉन्फिडन्स, कोणालाही घाबरायचं नाही. स्टेजवरती गेलं की आपल्याला राजा समजायचं.
आपण राहायचं.
ही जडणघडण फिरोदियामुळे झाली. आणि एक प्रचंड कॉन्फिडन्स दिला COEPनी इन जनरल आणि फिरोदियानी इन पर्टिक्युलर, की कुठल्याही परिस्थितीमध्ये I can survive and I can deliver results, चाहे प्रतिकूल असो किंवा अनुकूल असो.
हं. Super.
आणि जेव्हा तुम्ही यशाच्या शिखरावरती जाता तेव्हा पाय जमिनीवरती राहिले पाहिजेत. हे मला अगदी सांगतो मी, फिरोदियानी शिकवलं.
ओव्हर the period म्हणजे फक्त तुम्ही परफॉर्म करत असतानाच म्हणजे स्पर्धक म्हणूनच नाही, तर त्याच्यानंतरही तुम्ही बघत होतात आणि इव्हेंच्युअली तुमचा मुलगा सुद्धा COP मधनंच हे झाला इंजिनिअर आणि तोही फिरोदिया करत होता.
हो, येस, हो, खरंय खरंय.
सो तुम्ही खरं तर अगदी या 50 वर्षामधला बहुतांश काळ फिरोदियाचा स्वतः बघितलेला पण आहे.
येस,
तर त्याच्याबद्दल एक जरा सांगाल?
या
आणि या सगळ्या प्रवासात एकूणच संयोजकांबरोबर तुमचा स्नेह कसा होता किंवा ते नाती कशी छान हे झाली?
येस, सूर्यकांत सर किंवा सगळी त्यांची मुलं, अजिंक्य असो, आशिष असो, त्या सूर्यकांत सर त्यांच्या मुलाला कॅप्टन आशिष म्हणतात आणि ते मला आजही कॅप्टन म्हणतात, मी ॲडमिरल झालो तरी.
हो.
<laughs> तर
<laughs>
सांगायचं म्हणजे की संयोजकांशी एकदम व्यवस्थित वागायचं, शिस्तीने वागायचं, त्यांना त्रास द्यायचा नाही कधी. आपल्याला थोडाफार त्रास झाला तर मानून घ्यायचं. बरेचसे लोक त्रास द्यायचे त्यावेळेला आम्हाला, मुद्दाम व्हॉल्यूम कमी ठेवणार, लाईट एक दोन पाडणार, ठीक आहे, बट that is okay.
हां. हो, हो.
पण मुलगा माझा 2017 साली जेव्हा COEPमध्ये आला तेव्हा मी परत खास सुट्टी काढून
हं.
कारवारमधनं मी खास सुट्टी काढून त्याचं नाटक बघायला आलो. तो शो बघितला, सगळ्यांना भेटलो. आणि मधनं मधनं जेव्हा जेव्हा म्हणजे त्याच्यानंतर कोविड वगैरे सुरू झाला त्यामुळे जमलं नाही, पण लास्ट इयरला असताना मी परत बघायला गेलो. तेव्हा त्यांची एवढी नव्हती चांगली थीम, त्यामुळे ते नवात नाही गेली. पण बाकीची म्हणजे एक मी जेव्हा जेव्हा अजिंक्य किंवा आशिषला विचारून यायचो की बाबा कधी आहे फिरोदियाचा बक्षीस समारंभ, ती नऊही एकांकिका मी बसून बघायचो त्या रविवारी शनिवारी.
बघता.
आणि मग फर्ग्युसननी किती छान केलं त्याच्यावरती चर्चा, त्यानंतर माझे चंद्रशेखर ढवळीकर किंवा Rajendra Viranna Patil या सगळ्या मित्रांना भेटणं तिथं, आपला गिरीश जोशी किंवा मिलिंद ओक या सगळ्यांना भेटायचं, मग चर्चा करायची, अरे COEPचं का नाही गेलं वगैरे, MITचं कसं छान होतं, कारण आम्ही MIT विरुद्ध COEP भारत पाकिस्तान होतं.
हं. जोशी. हो.
तर ठीक आहे, ते सगळ्यातनं आम्ही गेलो, पण आजही आम्ही सगळे चांगले मित्र आहोत.
सर, एक असं विचारायचं होतं की 50 वर्ष हा खरंच कुठल्याही स्पर्धेसाठी खूप मोठा स्पॅन आहे. सो जेव्हा ती स्पर्धा सुरू होते तेव्हा खरं तर कोणालाही कल्पना नसते की त्याचं स्वरूप काय होत जाणार आहे कालानुरूप. आणि जसं आपण म्हणालो की फिरोदियाचं स्पेसिफिकली असं स्वरूप नव्हतं, ते काही काळानंतर घडत गेलं आणि ती स्पर्धासुद्धा इव्हॉल्व्ह होत गेली. मग पार्टिसिपंट्स वाढत गेले, संघ वाढत गेले. तर या सगळ्या चित्राबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
अगदी छान प्रश्न विचारलास की एखाद्या गोष्टीची सुरुवात करणं 1974 साली स्वतः कॉलेजात असताना आणि ती या स्तराला नेणं ही एक फार फार महान, हे महान कार्य आहे खूप.
हो.
आणि हे सस्टेनेबिलिटी जे आपण म्हणतो की एखादी गोष्ट सुरू करायची आणि ती त्याच ताकदीने चालवायची.
चालवायची.
म्हणजे मला आठवते माझी आई शाळेत असताना काय म्हणायची की सुरू कर पण ते टिकव. आणि हे टिकवलंय सूर्यकांत सरांनी महान रीतीने, काय पद्धतीने ती वाढत गेली.
नो डाऊट.
आमच्यावेळेला फक्त एकच फेरी असायची आणि त्यात 9 किंवा 10 कॉलेजेस असायची. आता आजच्या घडीला 2 फेऱ्यामध्ये 50 कॉलेजेस आहेत.
हो.
त्यामुळे it is unimaginable. आणि याच्यातून अजून पुढे जायचंय. म्हणजे मी बघितलं की सूर्यकांत सरांबरोबर 3 पिढ्यांनी कामं केली आहेत. कळलं का की त्यांच्याबरोबरचे पूर्वीचे व्हॉलंटियर्स हे आमचे सिनियर होते, आमच्या नंतर त्यांची जनरेशनमध्ये व्हॉलंटियर्स होते, आता त्यांची मुलं त्यांच्या नातवंड व्हॉलंटियर्स आहेत.
आहेत.
आणि हे मी जेव्हा सरांशी बोललो तेव्हा सर म्हणले की ही तपस्या आहे, ही एक साधन आहे आणि ती छान चालू आहे आणि अशीच चालू राहू दे.
व्रतच आहे.
त्यासाठी माझ्या पूर्ण पूर्ण शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आणि फिरोदिया अमर रहे.
तुम्ही नवीन स्पर्धकांना किंवा you being a part of Firodia family itself, तुम्ही काही सांगू शकाल का? किंवा ही स्पर्धा मोठी होते म्हणजे सगळ्यांसाठीच तो आनंदाचा क्षण पण आहे.
या या नक्कीच मी यावेळेला नक्की पूर्ण 100% इन्व्हॉल्वमेंट असेल माझी.
तुमच्या नक्की भावना काय?
मी 31 जानेवारी 2024 पुढच्या महिन्यात रिटायर होणार आहे. त्याच्यानंतर मी पुण्यामध्ये असेल. पहिल्या दिवसापासून मी व्हॉलंटियर म्हणून काम करीन हे तर नक्कीच.
वा.
आणि पार्टिसिपंट्सना एकच सांगेन की दिल लगा के काम करो, दिल लगा के जान लगा के काम करो, बाकी result is not in your hands, but कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती.
बरोबर. हार नाही होती. नाही होती.
हा माझा एकच संदेश आहे. Wish you all the best.
Super.
Thank you very much for coming all the way from Pune to here and interviewing me.
No sir.
Thank you very much.
Yes, thank you so much sir, तुम्ही आज भेटलात आम्हाला आणि आम्ही तुमची वाट बघतोय.
My pleasure, my pleasure. Thank you. नक्कीच नक्कीच.
नक्कीच आपण भेटूया. Yes, thank you so much.
Okay, all the best.